मित्रांनो, इथे पाहू शकताय अनाथ बालके वंचित घटक आवश्यक कागदपत्रे. म्हणजेच मित्रांनो, Rte अंतर्गत जर बालक अनाथ असतील आणि त्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची बालसुधारक गृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येणार आहेत. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय, जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. त्यानंतर अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही. उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही, म्हणजेच उत्पन्नाचा दाखल्याची आवश्यकता इथे राहणार नाही आहे अनाथ बालके असतील तर. तर आता मित्रांनो, आपण नेक्स्टला पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकताय कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत कोविड प्रादुर्भावामुळे झाले अशा बालकांच्या प्रवेशाकरिता कोणते कागदपत्रे लागणार आहेत? तर तुम्ही इथे पाहू शकताय, सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेले संबंधित पालकांचे मृत्यू प्रमाणपत्र व कोविड एकोणीसमुळे मृत्यू झाल्याचे रुग्णालयाचे वैद्यकीय प्रमाणपत्रे, ज्याला आपण medical certificate of case of death form number चार, सदर मृत्यू कोविड एकोणीस संबंधित असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र इथे लागणार आहे. हे शासकीय पालिका, महानगरपालिका रुग्णालयात व I C M R नोंदणीकृत खाजगी रुग्णालय प्रयोगशाळा यांचा अहवाल लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय एच आय व्ही बाधित प्रभावित असल्यास आवश्यक कागदपत्रे कोणते? जर बालक एच आय व्ही बाधित असल्यास त्यांच्यासाठी आवश्यक कागदपत्रे तुम्ही पाहू शकताय. जिल्हा शल्य चिकित्सक वैद्यकीय अधीक्षक अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र अनिवार्य राहणार आहे.
तर आपण पुढे पाहूयात. इथे पाहू शकताय घटस्फोटित महिला पालक असल्यास आवश्यक कागदपत्रे. म्हणजेच जर मित्रांनो घटस्फोटित महिला असेल तर त्यांच्या पाल्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत तर ते डॉक्युमेंट आपण पाहत आहोत. एक नंबरला न्यायालयाचा निर्णय लागणार आहे. त्यानंतर दोन नंबरला घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवाशी पुरावा इथे लागणार आहे. त्यानंतरला बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य आहे. इथे कमेंट आलेले आहे मित्रांनो, आपण पाहूयात. मयूर जिगीरवार सरांची कमेंट आहे. ते म्हणत आहेत, ज्या शाळेमध्ये माझा मुलीचे ॲडमिशन नर्सरीला केलेले आहे ती शाळा आठशे मीटरपर्यंत येते आणि त्या खाजगी शाळेमध्ये विचारले असता त्यांनी सांगितले की आमच्या शाळेमध्ये इयत्ता पहिली वर्गापासून आर टी ईचा कोटा असतो असे त्यांनी सांगितले. पण माझा प्रश्न असा आहे की मी आता माझ्या मुलीचे ॲडमिशन नर्सरीला केलेले आहे, तर मी या वर्षामध्ये आर टी ईसाठी फॉर्म भरू शकतो का? जर त्या शाळेमध्ये nursery, senior K G, junior K G, first स्टँडर्डला जर ॲडमिशन अवेलेबल असेल तर तुम्ही नर्सरीच्या नंतर कंटिन्यू फॉर्म तुम्ही हा भरू शकताय. Senior K G, junior K G, first स्टँडर्डसाठी तुम्ही फॉर्म भरू शकताय. पण त्या शाळेमध्ये एक वेळेस तुम्ही चौकशी करून पहा, ऑनलाईन आपल्याला पाहता येतं की त्या शाळेमध्ये पहिलीपासून आर टी ईचे कोटा आहे का नर्सरीपासून आहे का junior K G, senior K जीपासून R T ईचा कोटा आहे, हे आपल्याला घरबसल्या मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने चेक करता येतं. मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे की तुम्हाला जर एखाद्या शाळेमध्ये सांगण्यात आलं की या शाळेमध्ये फक्त पहिलीपासून आर टी ईचा कोटा आहे असं सांगण्यात आलं तर तुम्ही त्या शाळेचं नाव टाकून त्या शाळेमध्ये खरंच पहिलीपासून आहे का नर्सरीपासून आहे का junior K G, senior K जीपासून आहे हे तुम्ही चेक करू शकता. त्याच्यावरती व्हिडिओ मित्रांनो जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन डेट जाहीर होईल तेव्हा मित्रांनो तिथे शाळा अपडेट केल्या जातात. तेव्हा अपडेट झाल्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की ती शाळा शाळेमध्ये कसं चेक करायचं तर ते. तर आता इथे तुम्ही पाहू शकताय.
मयूर सरांची परत कमेंट आलेली आहे, भरू शकतो काय की माझा मुलीचे शिक्षण हे के जी टू वर्ग पूर्ण झाल्यावर भरू काय, कृपया मार्गदर्शन करावे. तर मी आत्ताच तुम्हाला सांगितले की शाळेमध्ये जर नर्सरीपासून फॉर्म असतील तर तुम्ही कंटिन्यू भरू शकताय. तुम्ही एक वेळेस चौकशी करा की त्या शाळेमध्ये फर्स्ट स्टँडर्डला आर टी ई कोटा आहे का नर्सरीपासून आर टी ईचा कोटा आहे, ते एक वेळेस तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकताय. तुम्ही nursery, juni junior K G, senior K G, first स्टँडर्डसाठी हे फॉर्म भरू शकताय. मित्रांनो, आवाज येतोय तुम्हाला? इथे.